नमस्कार मित्रांनो, माझे नाव यशस्वी गोयंडफर. मी सध्या पाचवीमध्ये शिकत आहे. मी सध्या जनाई कोचिंग क्लासेस येथे नवोदयची तयारी करत आहे. माझे गुरु बोबडे सर यांनी मला एक गणित समजून सांगितले आहे आणि मी तसंच एक उदाहरण तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही म्हणताल धडाचं नाव काय आणि ते धडा कसा सोपा करायचा, तर धड्याचं नाव आहे लसावी आणि मसावी. तुम्ही म्हणताल लसावी आणि मसावीची काय भानगड आहे? लसावी म्हणजे अशी लहानात लहान संख्या जिने एखाद्या दुसऱ्या संख्येला निशेष भाग जातो आणि मसावी म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जिने एखाद्या दुसऱ्या संख्येला निशेष भाग जातो. लसावी आणि मसावीचा कसा आल्यावर उपयोग करायचा? लसावीचे पॉइंट्स लहानात लहान, किमान आणि लघुत्तम. मसावीचे मोठ्यात मोठं, कमाल आणि महत्तम. चला आपण उदाहरणाकडे वळूया. आपलं उदाहरण आहे 105, 205, 305 यांचा लसावी काढा. आता हे येण्यासाठी तुम्हाला पाडे येण्याचे गरजेचे आहे, मूळ संख्या येण्याचे गरजेचे आहे आणि कसोट्या देखील येण्याचे गरजेचे आहे. आता इथं कडीला 5 आहेत, कडीला 5 आहेत, कडीला 5 आहेत. तर म्हणलं होतं ना मी कसोट्याचा लागू झाला, कसोटी इथं लागू होती, 5ची कसोटी लागू होती. चला 5 1 5, 5 2 10 आणि हे 5 1 5. आता 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20 आणि हे 5 1 5. इथं 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सख 30 आणि हे 5 1 5. आता इथं मूळ संख्येची लागू होती, याच्यात 41 ही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे इथं आता भाग जात नाही पुढे. तर आता लसावीमध्ये सामायिक आणि असामायिकचा गुणाकार असतो. चला या दोघांचा गुणाकार करा. 21 5 5 गुणिले 41 गुणिले 61. आता आपण अगोदर 41 आणि 61चा गुणाकार करू. 41 61, 1 1 1, 1 4 4 अधिक 6 1 6 आणि साईन चौक 24. चला आता याची बेरीज, 1 अधिक 1 1, 6 अधिक 4 6, 7 8 9 10.
0, हात झाला 1, 4 अधिक 1 5 आणि 2 जशास तसे. आता हे झाला 41 आणि 61चा गुणाकार. आता आपण करू 105 आणि 2501चा. सगळ्यात पहिले मोठी संख्या वरी लिहायची, 5 1 आणि गुणिले 105. चला करायचा गुणाकार. 5 1 5, 5 0 0, 5 5 25, हातचे आले 2, 5 1 5, 5 2 10, 10 अधिक 2 12 अधिक 0 0 गुणिले 1 0, 0 गुणिले 0 0, 0 गुणिले 5 0, 0 गुणिले 2 0. आता इथं 2 प्लस द्यायचे. चला करा. 1 1 1, 1 0 0, 1 5 5 आणि हे बे 1 बे. आता यांची बेरीज करू आपण. 5 जशास तसे, 0 अधिक 0 0, 5 अधिक 1 6, 2 अधिक 0 0 2, 1 5 अधिक 1 6 आणि 2 जशास तसे. आपलं उत्तर आलेले आहे मित्रांनो. आपलं उत्तर हे आहे. आपण आधी ह्याचं लिहून घेऊ. आता इथून मोजू. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख. आपलं उत्तर आलेलं आहे 2,62,605. हे आलेलं आहे आपलं उत्तर. धन्यवाद माझा व्हिडिओ बघण्यासाठी.